कोल्हापूर जिल्ह्यातल्या नंदनी या गावच्या जैन मठातील माधुरी हत्तीचं प्रकरण संपूर्ण देशभरामध्ये सध्या गाजत आहे. या उच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या हत्तीची रवानगी या मुकेश अंबानी यांच्या वनतारामध्ये केली आहे. पण या गोष्टीला जैन समाजाकडून किंवा तमाम कोल्हापूर जिल्ह्यातून मोठा विरोध होतोय, कारण या हत्तीची आणि धार्मिक परंपरेशी गेल्या अनेक वर्षापासून संबंध राहिलाय. त्यामुळं धार्मिक भावना दुखावल्या असून कोल्हापूर जिल्ह्यातल्या नेत्यांनी, नागरिकांनी मोठा विरोध याला केला आहे. सतेज पाटील यांनी लाखो लोकांच्या सह्या घेऊन निवेदन राष्ट्रपतींकडे दिले आहे. तसेच Raju Shetty यांनी सुद्धा पदयात्रा काढून या गोष्टीला विरोध केला आहे. आज या मंत्रालयामध्ये या प्रकरणाशी संबंधित बैठक मुख्यमंत्र्यांसोबत झाली. त्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत माजी खासदार Raju Shetty साहेब. साहेब, काय सांगाल, आज बैठकीमध्ये काय झालं?
आजच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी अशी भूमिका मांडली की सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे, सर्वसामान्य जनतेच्या भावना आम्ही समजू शकतो, शासन त्याच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करते, पण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि पुनर्विचार याचिका दाखल करून आपल्याला न्याय मागावा लागेल आणि त्यावेळी शासन जनतेबरोबर राहील, शासन इंटरव्हेन्शन पिटिशन दाखल करेल. परंतु आजपर्यंत पुनर्विचार याचिकांचा इतिहास असा सांगतो की कोर्ट फारसं गांभीर्याने घेत नाही आणि म्हणून आमची मागणी अशी होती की Vantara हे जे आहे ते प्राण्यांच्यावर उपचार करणारं केंद्र आहे असा त्यांचा दावा आहे. मग ते मालकी हक्क कसं काय बजावू शकतात? आणि कायमस्वरूपी दवाखान्यामध्ये ॲडमिट झालेला माणूस कायमस्वरूपी दवाखान्यात राहत नाही, तेव्हा आतापर्यंत या वनतारानं किती मुक्या प्राण्यांना त्या ठिकाणी भरती करून घेतलं आणि त्याच्यावर उपचार करून त्यांना खडखडीत बरं करून बाहेर पाठवलं, त्याचा अहवाल सादर केला पाहिजे. आणि एक माझ्या माहितीप्रमाणे एकही प्राणी बाहेर गेला नाही, त्याचाच अर्थ त्या ठिकाणी या प्राण्यांची कत्तल झालेली आहे, हत्या झालेली आहे किंवा त्यांना वाचवण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. याचा अर्थ नैसर्गिक तिथले वातावरणच असं असावं की ते जंगली प्राणी जगू शकतील अशा प्रकारची परिस्थिती नसावी. मग हा क्रूरपणा नाही काय? पेटा या तथाकथित ही जी काही प्राणी मित्र संघटना आहे त्यांना फक्त लोकांच्याकडून वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या प्राण्यांना गोळा करून त्या वनतारामध्ये पाठवण्याचा काही ठेका घेतलेला आहे काय? केरळ सरकार, कर्नाटक सरकार, महाराष्ट्र सरकार, आसाम सरकार या आणि अशा अनेक सरकारी प्राणी पुनर्वसन केंद्र आहेत त्यांच्या वन खात्याच्या, त्या ठिकाणी ह्या प्राण्यांना पाठवावं असं हे पेटावाले कधीच म्हणत नाहीत. म्हणजे जणू काही वनताराचा ठेकाच घेतलेला आहे अशा पद्धतीचं वर्तन करत असतील. खोटं रेकॉर्ड तयार करणं, खोटं तक्रारी करणं आणि मग कोर्टाची दिशाभूल करणे हे जे चाललंय ह्या पेटावर खरं तर बंदी घातली पाहिजे महाराष्ट्रात, जसं केरळनं घातलेली आहे. त्याशिवाय आमची वर्षानुवर्षाच्या धार्मिक आमच्या परंपरा आहेत, आमच्या रूढी आहेत आणि हे सगळं मोडून हा खरं तर पेटावाल्यांना एवढी अक्कल पाहिजे की हत्ती दोन प्रकारे विभागले जातात. एक वाईल्ड लाईफ हत्ती, जंगली हत्ती, तो जंगलातच वाढतो, जंगलातच जन्मतो, जंगलातच वाढतो आणि जंगलातच मरतो. आणि हे कॅप्टिव्ह हत्ती जे आहेत हे पाळीव हत्ती आहेत आणि ह्या हत्तींची प्रजाती ही अगदी रामायण महाभारत काळापासून ह्या पाळीव आहेत. कारण राजे राजवाडे पूर्वी हत्ती पाळायचे, पूर्वी लाकूड तोडण्यासाठी, लाकूड ओढण्यासाठी हत्तीचा वापर करायचा, त्याला प्रशिक्षण दिलं जायचं आणि त्याच्यापासून तयार झालेली ही प्रजाती ही जंगलात कसं राहील? जंगलात ही सूट होऊ शकत नाही. आणि त्याचे अनेक उदाहरणं आहेत. 2014 साली कोल्हापूरच्या ज्योतिबा मंदिरामध्ये एक हत्ती होता सुंदर नावाचा. त्या पेटावाल्यांनी तक्रार केली, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टानं पेटाच्या बाजूने निकाल दिला. त्या हत्तीला कर्नाटकातील वरबेट्टी जंगलामध्ये सोडण्यात आलं. 6 महिन्यात हत्ती तो मरून गेला. <clears throat> त्यानंतर पुण्याचा एक हत्ती असाच जंगलात सोडला, तोही मेला. अगदी अलीकडच्या काळामध्ये 2023 साली एक हत्ती वनतारा सुरू झाल्यानंतर वनतारामध्ये सोडला आणि तोही हत्ती आता आज हयात नाही आहे. अशा प्रकारे जर हत्ती मारण्याचा ठेका या लोकांनी घेतलेला आहे का? आणि हे हत्ती का मेले, कशामुळे मेले, ह्याला जबाबदार कोण, ह्याची कधी कोणी चौकशी करणार आहे का नाही? न्यायालयाला तो खोटं रेकॉर्ड दाखवायचं, न्यायालयाची दिशाभूल करायची आणि आमच्या सगळ्या परंपरा, आमची संस्कृती मोडीत काढायचा हा ठेका जर का या पेटानं घेतलेला असेल, वनतारानं घेतलेला असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि म्हणून अंबानीकडे भले प्रचंड पैसा असेल पण आमच्याकडे जिगर आहे, आम्ही लढतोय. आणि म्हणून आम्ही जिओ बॉयकॉटची मोहीम सुरू केली. अवघ्या 5-6 दिवसामध्ये 2 लाखाहून अधिक जिओची कार्ड पोर्ट झाली आणि आता एवढ्यावर थांबणार नाही. जिओ पंप बंद करा, जिओ मॉल बंद करा, ही मोहीम आम्ही घेणार आहे जोपर्यंत आमचा हत्ती परत मिळणार नाही. आणि इथून पुढे जे हत्ती आता देवस्थानाकडे आहेत त्याच्याकडे वाकड्या डोळ्यानं बघणार नाही अशी आमची खात्री पटणार नाही तोपर्यंत रिलायन्सला आणि जिओला आम्ही सोडणार नाही.
तुम्ही मेडिकल रिपोर्टमध्ये बदल केला गेला असं आरोप केला, त्यात काय त्या अगोदर 8 मेडिकल रिपोर्ट होते आणि वनताराचा मेडिकल रिपोर्ट हा वेगळा आहे, तफावत आहे असं.
कायद्यानुसार कुठलाही प्राणी फिजिकली फिट असल्याशिवाय त्याची वाहतूक करता येत नाही. आणि म्हणून ही माधुरी हत्ती जेव्हा नांदणीहून वनताराला गेली, सतत 48 तास तिला प्रवास करावा लागला. तिथं सुद्धा दुसरा कायदा असा आहे की रात्रीच्या वेळी हत्तीचा वाहतूक करायची नाही आहे. आणि मग असं असताना रात्री 12 वाजता कुठल्या कायद्याच्या द्वारे या हत्तीचं शिफ्टिंग झालं.
2 रात्री त्यांना प्रवास केला, हे कुठल्या कायद्याच्या आधारानं झालं? त्याचबरोबर जर का हत्ती 100% फिट होता तर मग वनताराला न्यायची गरजच काय होती? आणि मग हत्ती जर अनफिट होता ना, त्या वनताराच्या म्हणण्याप्रमाणे त्याला मल्टी फ्रॅक्चर होतं, संधिवात होता, तर मग अशा अवस्थेमध्ये 48 तासाचा त्याला प्रवास का करावा लागला? एकतर हत्ती फिट असणारे जे आहे म्हणून ज्यांनी सर्टिफिकेट दिला त्या सगळ्यांना मुख्यमंत्र्यांनी सस्पेंड करावा अशी मी मागणी केली. जर ते खोटे अहवाल असेल आणि खरा असेल तर मग वनतारांना दिशाभूल का केली असं आमचं म्हणणं आहे.
सर, अनेक प्राणी पर्यावरणप्रेमी आणि पशुप्रेमी तज्ज्ञ वगैरे असा विचार मांडतात की धार्मिक परंपरा वगैरे पूर्ण करण्यासाठी किंवा त्या जे काही परंपरा असतील त्या करण्यासाठी पशु प्राण्यांचा, मुक्या प्राण्यांचा उपयोग करणं बरोबर आहे का?
मुळामध्ये मी आधीच सांगितलेलं आहे, वर्षानुवर्ष म्हणजे अनेक पिढ्या, ही कदाचित या हत्तीची 17वी 18वी पिढी असेल, कारण रामायण महाभारत काळापासून हत्ती सांभाळले जातात. या हत्तींना जंगल काय माहिती नाही, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं त्यांना जर का जंगलात सोडलं तर ते तिथं सूट होत नाही. आता माधुरी हत्ती सुद्धा हे नाटक करतायत किती आनंदात आहे, परंतु ती जाताना रडत गेलेली आहे. हत्ती हा अत्यंत हुशार प्राणी असतो आणि तिथं ती खुश नाही आहे. माझी माहिती अशी आहे की ती चारा खात नाही आहे, ती ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नाही आहे.
वनताराकडून काही व्हिडिओ प्रसारित केले गेले की ते हत्ती खुश आहे, पाण्यात पोहत आहे, खात आहे.
हे जबरदस्तीनं ते व्हिडिओ काढले गेलेले आहेत. वनताराला माझं आव्हान आहे, आव्हान नव्हे आव्हान आहे की त्यांनी असाच विट्याचा हत्ती नेलेला आहे 2023, त्याचंही चित्रफीत जाहीर करावी. तो जिवंतच नाही तर काय करणार आहे? तसंच त्यांनी अजून 3-4 हत्ती जे नेलेले आहेत त्याची चित्रपट खुद्द महाराष्ट्र सरकारच्या मालकीचं जे काही गडचिरोलीला हत्ती संगोपन केंद्र आहे तिथले 4-5 हत्ती नेलेले आहेत. त्या हत्तींची स्थिती आता काय आहे तेही त्यांनी जाहीर करावं. मी मुख्यमंत्र्यांना तेही म्हटलं की ते तर हत्ती सरकारचे आहेत, तुम्ही विचारलं पाहिजे. अजित पवारांनी स्वतः या बैठकीमध्ये सांगितलं की माझी अशी माहिती आहे, म्हणजे अजितदादांची माहिती अशी आहे की तिथं पाठवलेले 4हून जास्त हत्ती मयत आहेत.
वनतारामध्ये हत्तीचं संगोपन व्यवस्थित केलं जात नाही. या अगोदरही त्या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यातील हत्ती गेलेले आहेत, पण त्या ठिकाणी त्या हत्तींचा मृत्यू झाला. म्हणजे वनतारा प्राण्यांचं संगोपन करण्यासाठी अपयशी ठरत आहे असा मोठा आरोप Raju Shetty करत आहेत. कॅमेरामॅन स्वप्नील पाटील सह मी प्रकाश पाटील, मुंबई.